नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाड इथं महादेव स्वामी मठाच्या यात्रेनंतर मंदिर आणि परिसरात साचलेला घनकचरा प्लास्टिक निर्मूलन स्वच्छता कामाचा उपक्रम विज्ञान शिक्षक संतोष पाटील यांच्यासह इतर सहकारी शिक्षकांच्या पुढाकारानं शिरदवाड सरकारी माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सहभागानं राबवण्यात आला. निसर्गाचा समतोल राखण्यासोबत पर्यावरणात प्लास्टिकमुळे होणारी कॅन्सरसारखी रोगराई नष्ट व्हावी, त्याचसोबत निसर्गरम्य वातावरणात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी श्री व्यंकटेश्वरा शुगर कारखाना MD स्वरूप महाडिक, पर्यावरण समतोल विभागाचे Ramdas Patil, zonal officer M Gopalkrishna, Mahadev Swami Dharmar Math committee यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित घनकचरा निर्मूलन शिबिरामध्ये यात्रा परिसरात विखुरलेला प्लास्टिक कचरा गोळा करून तो साठा करत व्यंकटेश्वरा साखर कारखान्याच्या पर्यावरण समतोल अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शिरदवाड माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी महादेव स्वामी मठ परिसरात बहुतांश ठिकाणी पडलेला ओला कचरा, प्लास्टिक कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावली. विद्यार्थ्यांमार्फत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या उपक्रमामुळे जनवाडसह परिसरातील सर्व नागरिकांनी या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी बोलताना विज्ञान शाखेचे शिक्षक संतोष पाटील म्हणाले, घनकचरा प्लास्टिकमुळे रोगराई प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. परिसरात यात्रा महोत्सव समारंभाच्या ठिकाणी साचलेला कचरा सामाजिक बांधिलकी या तत्वावर आपण एक जिम्मेदार नागरिक असल्यानं उपक्रम राबवून रोगराई मुक्त केले तरच निसर्गाचा समतोल राखणं शक्य असल्याचं म्हटलं. यावेळी NCC प्रमुख शिक्षक सुभाष पाटील, डॉक्टर आप्पासाहेब घाटगे, विद्यार्थिनी जान्हवी मगदूम यांनी आपलं मनोगत व्यक्त करून निसर्गाचा समतोल राखण्याचं आवाहन केलं. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक TT Nadkarni, सहकारी शिक्षक संतोष पाटील, सुभाष पाटील, सौ MP Patil, CV Khamkar, BA Magdum, Jayashree Patil, Anupama Madiwal, Rahul Bhandari, SA Shinge, SDMC अध्यक्ष अनिल पुजारी, संचालक नंदकुमार जांगडे, डॉक्टर अप्पासाहेब घाटगे, उमेश मगदूम, अनिल घाटगे, प्रशांत चोगले, भागेश मगदूम, मधुकर घाटगे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
नमस्कार. आज दिनांक 31/3/2024 रोजी गव्हर्मेंट हायस्कूल शिरदवाड, SDMC Shiradwad यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जनवाड यात्रेच्या या परिसरामध्ये जे परिसर मालिन्य होत होतं, प्लास्टिक कचरा, हे सर्व आपल्या गव्हर्मेंट हायस्कूल शिरदवाडचे सर्व विद्यार्थ्यांनी मिळून, सर्व शिक्षकांनी मिळून, आपल्या शाळेचे सर्व SDMC विद्यार्थी, शिक्षक, जवळजवळ 100 मुलं, 100 विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि 100 विद्यार्थ्यांनी मिळून सर्व शिक्षकांनी मिळून हा जो परिसर स्वच्छ करून इथं स्वच्छतेचे मोहीम राबवलेला आहे. यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांचं, SDMC आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि यात्रा कमिटीचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि अशाच पद्धतीनं सर्व विद्यार्थी आपापल्या गावामध्ये हा कार्यक्रम राबविला तर एक भारत स्वच्छ भारत झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी जाहीर करून इथं माझं 2 मिनिटाचं मनोगत संपवितो. जय हिंद, जय कर्नाटक.
ನಾನು ಜಾನ್ವಿ ಮಗ್ದುಮ್. ನಾನು 8ನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತೇನೆ. ನಾನು ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಶಿರದ್ವಾಡ್ ಈ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಅಕ್ಷರಾಭ್ಯಾಸದ ಜೊತೆಗೆ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಕೂಡ ಅಥವಾ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕನ್ನು ಗೋಳೆ ಮಾಡುವುದು, ಬೊಟಾನಿಕಲ್ ಗಾರ್ಡನ್, ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಸಾವಯವ ಕೃಷಿಯ ಈ ಎಲ್ಲ ಪದ್ಧತಿಗಳನ್ನು ಅಳವಡಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ನಾವು ಅಕ್ಷರಾಭ್ಯಾಸದ ಜೊತೆಗೆ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಲು ಪ್ರೇರಣೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ಶಿಕ್ಷಕರು ನಮಗೆ ಮೂಡಿಸುತ್ತಾರೆ. ಸೇವೆ ಪರಿಸರ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ಜನವಾಡ ಜಾತ್ರೆಯ ನಂತರ ಗೋಳೆಯಾದ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕನ್ನು ಸಂಗ್ರಹಣೆ ಮಾಡಲು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ನಮಗೆ ಪ್ರೇರಣೆ ಬಹಳಷ್ಟು ಸಿಕ್ಕಿದೆ. 6 ಗಂಟೆಯಿಂದ 10 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕನ್ನು ಗೋಳೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
चांद शिरदवाड सरकारी शाळा याचे सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी यांनी मिळून बेंगलोरच्या Pollution Control Board, Venkateshwar Sugar Factory Bedkyal आणि जीर्णोद्धार कमिटी जनवाड यांच्या संयुक्त विद्यमानं आज प्लॅस्टिकचा संपूर्ण सगळा कचरा जो आहे यात्रेनंतर जमा होणारा, तो गोळा करून परत रिसायकलिंगसाठी पाठवण्याचा जो मोठा कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यात सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी अगदी सकाळी 6 वाजल्यापासून ते आता 10 वाजेपर्यंत जे सगळं प्लॅस्टिकचा कचरा गोळा करून सहकार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल जीर्णोद्धार कमिटी चेअरमन, सर्व सदस्य यांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं मी या संपूर्ण टीमचा शतशः ऋणी आहे.
ನಮಸ್ಕಾರ.
जरा शांत सगळे. एक मिनिट.
ಸರ್ ನಮಸ್ಕಾರ.
जोरात जरा.
ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಶಿರದ್ವಾಡ್, ಕರ್ನಾಟಕ ಪರಿಸರ ಮಾಲಿನ್ಯ ನಿಯಂತ್ರಣ ಮಂಡಳಿ ಬೆಂಗಳೂರು, ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಬೆಡ್ಕ್ಯಾಳ್ ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಮಹಾದೇವ ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮರ ಮಠ ಜನವಾಡ್ ಇವರ ಸಂಯುಕ್ತ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಈ ಒಂದು ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವದ ನಂತರ ಇಲ್ಲಿ ಉಂಟಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಒಂದು ಕಚರ ಅಥವಾ ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ಗಳನ್ನು ಗೊಳೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಒಂದು ಅಭಿಯಾನವನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಅಳಿಲು ಸೇವೆ ಎಂಬ ಈ ಒಂದು ವಿಜ್ಞಾನ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸುಮಾರು 50ಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಅವರಿಗೆ ಬೇಕಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸುರಕ್ಷಾ ಪರಿಕರಗಳನ್ನು, ಹ್ಯಾಂಡ್ ಗ್ಲೋಸ್ಗಳನ್ನು, ಆಮೇಲೆ ಮಾಸ್ಕ, ಆಮೇಲೆ ಅವ್ರ ಕಿಟ್ಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರ ಸುರಕ್ಷತೆಯ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಅವರ ಬಗ್ಗೆ ಕಾಳಜಿಯನ್ನು ವಹಿಸಿ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಈ ಒಂದು ಪರಿಸರ ಮಾಲಿನ್ಯವನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಸಣ್ಣ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈ ಒಂದು ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವದ ನಿಮಿತ್ತ ನಂತರ ಇಲ್ಲಿ ಉಂಟಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ಕನ್ನೆಲ್ಲ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಈ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಯವರಿಗೆ ನಾವು ಇದನ್ನು ಡಿಸ್ಪೋಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅವರು ಈ ಒಂದು ಸಿಮೆಂಟ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಅದನ್ನು ಆ್ಯಸ್ ಎ ಫ್ಯೂಯಲ್ ಆಗಿ ಅದನ್ನು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂದ್ರೆ ಬಳಕೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇದರಿಂದ ನಾವು ಹೊರಗೆ ಇದನ್ನು ದಹಿಸುವುದರಿಂದ ಅಥವಾ ಉರಿಸುವುದರಿಂದ ಆಗುವ ಪರಿಸರ ಮಾಲಿನ್ಯವನ್ನು ನಾವು ತಡೆಗಟ್ಟಬಹುದು. ಇದರಿಂದ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾಮಾಜಿಕ ಹಾಗೂ ಪರಿಸರದ ಕಾಳಜಿ ಇಲ್ಲಿ ಉಂಟಾಗ್ತದೆ. ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಒಂದು ಜವಾಬ್ದಾರಿಯ ಒಂದು ಭಾವನೆ ಉಂಟಾಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಪರೀಕ್ಷೆ ಮುಗಿದ ನಂತರ ಜಾತ್ರಾ ಕಮಿಟಿಯವರೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿನ ಸಹಾಯದಿಂದ ಈ ಒಂದು ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸೋಣ ಅಂತ ಅವ್ರಲ್ಲಿ ಕೇಳಿದಾಗ ಅವರು ಬಹಳಷ್ಟು ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಇದಕ್ಕೆ ಬೆಂಬಲವನ್ನು ನೀಡಿದರು. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಮುಂಜಾನೆ ಇವತ್ತು 6 ಗಂಟೆಯಿಂದ ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಈ ಒಂದು ಸುಮಾರು 12 ಎಕರೆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ಗಳನ್ನು ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಈ ಒಂದು ಪರಿಸರ ಮಾಲಿನ್ಯವನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಸಣ್ಣ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕ ವೃಂದದವರು, ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು, SDMCಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಜನವಾಡ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಶಿರದ್ವಾಡ ಗ್ರಾಮದ ಈ ಒಂದು ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು ಇದಕ್ಕೆ ಬಹಳಷ್ಟು ಬೆಂಬಲವನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಒಂದು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಪರಿಸರ ಮಾಲಿನ್ಯ ನಿಯಂತ್ರಣ ಮಂಡಳಿಯ ಮಾನ್ಯ ಗೋಪಾಲಸ್ವಾಮಿ ಸರ್ ಅವರು ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ ಈ ಸುಮಾರು 55 ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಈ ಟಿ ಶರ್ಟ್ ಕಿಟ್ಗಳನ್ನು ಅನುದಾನದ ರೂಪದಲ್ಲಿ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ಹ್ಯಾಂಡ್ ಗ್ಲೌಸ, ಆಮೇಲೆ ಮಾಸ್ಕ, ಆಮೇಲೆ ಕ್ಯಾಪ್ಗಳನ್ನು ಮತ್ತು ಇನ್ನಿತರ ಎಲ್ಲ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಮತ್ತು ರಾಮದಾಸ್ ಪಾಟೀಲ್ ಸರ್ ಇವರು ಬಹಳಷ್ಟು ನಮ್ಗೆ ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಮಸ್ಕಾರ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.